महाविकास आघाडी असो की महायुती, जागा वाटप अजूनही ठरत नाहीये. काँग्रेस असो, उद्धव ठाकरेंची शिवसेना असो की शरद पवारांची राष्ट्रवादी, जागा वाटपाच्या बातम्या रोजच येत असतात. महाविकास आघाडीत प्रकाश आंबेडकरांना घ्यायचं की नाही, घेतलं तर त्यांना किती जागा द्यायच्या याचं सूत्र देखील ठरत नाहीये. पण त्या पलीकडे जाऊन माध्यमांना भाजपमधली खरी बातमी सांगण्यासाठी त्या पक्षातले सूत्रच सापडत नाहीयेत, अशी आत्ताची अवस्था आहे. जागा वाटपावरून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात नेमकं काय सुरू आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. लोकसभेची निवडणूक आता जवळ येऊ लागलेली आहे. तारखा जाहीर झालेल्या नसल्या तरी प्रत्येक पक्षाची लगबग मात्र सुरू झाली आहे. महाविकास आघाडीतलं चर्चेचं गुऱ्हाळ गेल्या 3 महिन्यांपासून सुरू आहे. यात प्रकाश आंबेडकरांच्या 12-12च्या फॉर्म्युल्यापासून 27 जागांच्या मागणीपर्यंत वाटेल ते आकडे समोर आलेले आहेत. प्रकाश आंबेडकरांचं महाविकास आघाडीत नेमकं स्थान काय हे अजून देखील कळायला मार्ग नाहीये. कारण महाविकास आघाडीच्या बैठका होत असतात, त्यात कोणत्या ना कोणत्या कारणानं वंचितचे प्रतिनिधीच हजेरी लावत असतात. जागा वाटपाबाबत प्रकाश आंबेडकरांना कल्पनाच नसते, कारण त्या संदर्भात त्यांनीच एक वक्तव्य केलेलं आहे. अलीकडेच त्यांनी 27 जागा मागितल्याच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. त्यावर 27 जागा लढायची त्यांची तयारी आहे, त्या काही त्यांनी मागितलेल्या नाहीयेत असं संजय राऊत म्हणालेले आहेत. पण चर्चेच्या या सगळ्या गुऱ्हाळातून रोज वेगवेगळ्या आकड्यांचा रस बाहेर येतोय. त्यामध्ये शिवसेनेचा ठाकरे गट 23 जागांवर ठाम असल्याचं, काँग्रेसला 12 जागांवर बोळवण केल्याचं आणि शरद पवार यांना सिंगल डिजिटच जागा लढवायला दिल्याचं पहिलं सूत्र समोर येतं. त्याला छेद देणारं समसमान जागा वाटप असं दुसरं सूत्र पुढे येतं. पण जागा वाटपाच्या सूत्रातला नेमका आकडा मात्र समोर यायला काही तयार नाहीये. आता तो महाविकास आघाडीतलेच घटक पक्ष सांगू शकत नसतील तर माध्यम तरी काय सांगणार, हा देखील एक प्रश्न आहे. निदान महाविकास आघाडीतले दुसऱ्या फळीतले वेगवेगळ्या पक्षांचे नेते म्हणजे संजय राऊत असो, नाना पटोले असो, जितेंद्र आव्हाड असो, हे वेगवेगळे येऊन माध्यमांशी किमान बोलतात तरी त्यातून माध्यमांना वेगवेगळे आकडे मिळाल्यानं ते बातम्यांमध्ये पेरता देखील येतात. म्हणजे माध्यमांना मसाला तरी मिळतो. पण महायुतीच्या जागा वाटपाच्या बातम्या तुम्हाला ऐकायला किंवा वाचायला मिळाल्यात का?
कारण माध्यमांची खरी गोची भाजप आणि महायुतीच्या आकडेवारीच्या बाबत आहे. महायुतीतलं जागा वाटपाचं सूत्र कोणत्या आकड्यांभोवती खेळवत ठेवायचं याचा अंदाजच माध्यमांना येत नाहीये. कारण माध्यमांमधली खरी बातमी सांगण्यासाठी त्यांना खरी सूत्रच सापडत नाहीयेत असंच म्हणावं लागेल. महायुतीतलं अंतिम जागा वाटप मोदी शहाच करणार हे सांगायला माध्यमांची अजिबातच गरज नाहीये. पण महायुतीतला भाजपचा, शिंदेच्या शिवसेनेचा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा आकडा नेमका मिळवायलाच तयार नाहीये. भाजपच्या सर्वोच्च निवडणूक महासमितीची 29 फेब्रुवारीला रात्री 11 वाजता सुरू झालेली जी बैठक होती ती 1 मार्चच्या पहाटे 3:20 संपल्याची बातमी आली, आपण ती वाचली असेल. त्यात 100 ते 180 लोकसभा मतदारसंघांमध्ये नावं ही फिक्स झाल्याचंही वेगवेगळ्या माध्यमांमधून समोर आलं. पण यातला नेमका खरा आकडा कुठला हे कुठल्याच सूत्रांच्या हवाल्यानं कुठल्याच माध्यमांना खात्रीलायक सांगता आलेलं नाही. कारण भाजपच्या सर्वोच्च नेतृत्व फळीपर्यंत पोहोचतील अशी सूत्रच माध्यमांकडे उपलब्धच नाहीयेत. त्यामुळे जो काही आकडा आलेला आहे किंवा जो आकड्यांचा खेळ करायचा आहे तो 542 पैकी वाटेल तो बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार असले प्रकार करून माध्यमांना फेकावा लागतोय. पण प्रत्यक्षामध्ये महायुतीच्या बाबतीत माध्यमांचा कुठलाच आकडा खरा ठरायला तयार नाहीये. म्हणजेच एकीकडे सारख्या बैठका घेऊनही महाविकास आघाडीतलं जागा वाटपाचं सूत्र ठरत नाहीये, तर दुसरीकडे महायुतीतलं नेमकं जागा वाटप सांगण्यासाठी माध्यमांना भाजपमधले सूत्रच मिळत नाहीयेत अशी वस्तुस्थिती आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.